मुंबई आग्रा महामार्गावर दिनांक 14/8/2025 रोजी सायंकाळी 4 वाजता शिरवाडे फाट्याजवळ थेटे पाटील पेट्रोल पंपासमोर रस्त्याच्या कडेला गाडीच्या खाली बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत असल्याचे फोनवर सांगितलं. लगेचच गेलो व पेशंटला नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. अपघातील वाहन पोलो कंपनीचे फोर व्हीलर गाडी क्रमांक MH 1 EK 1762. अपघातातील ठिकाण शिरवाडे फाट्याजवळ थेटे पाटील पेट्रोल पंपासमोर. अपघातातील जखमींची नावं: हरीश संतोष सूर्यवंशी, वय 43, मुक्काम पोस्ट आडगाव, कोणार्कनगर, तालुका जिल्हा नाशिक. सुनीता हरीश चौधरी, वय 35, मुक्काम पोस्ट आडगाव, कोणार्कनगर, तालुका जिल्हा नाशिक यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या ॲम्ब्युलन्स शिरवाडे फाटा येथील मोफत रुग्णवाहिकेनं तात्काळ रुग्णालयात दाखल केलाय. राजू देवळकर, news 7 Marathi, Igatpuri.